Smart Ahmednagar news.
आज रुई बाबीरनगरी येथे जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेच्या जनसंपर्क कार्यालयाला रुईगावचे सुपुत्र, सांगली इस्लामपूरचे पोलीस निरीक्षक, शांत, संयमी, अभ्यासू, जिज्ञासू व्यक्तिमत्व मा अल्पेश लावंड साहेब यांनी भेट दिली. त्यावेळी त्यांचा शाल व भारतीय राज्यघटनेची प्रत देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आकाशजी कांबळे, महामंत्री, भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा, अमरसिंह पाटील, सरपंच तथा अध्यक्ष, श्री बाबीर विद्यालय रुई, आबासाहेब थोरात, सचिव, भाजपा ओबीसी सेल पुणे जिल्हा, मा ग्रामपंचायत सदस्य सुभाष कांबळे, पंढरीनाथ मारकड, जय हनुमान बहुउद्देशीय संस्था, पत्रकार राजू पाळेकर आदी उपस्थित होते. यावेळी वेगवेगळ्या विषयांवर सखोल चर्चा झाली. या भेटीमध्ये लावंड साहेबांची आपल्या जन्मभूमीविषयी असणारी तळमळ, रुई बाबीर नगरीच्या सर्वसामान्य माणसाविषयी असणारी आपुलकी ही या भेटीमधून प्रकर्षाने जाणवली. भारत सरकारचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक कार्याचे लावंड साहेबांनी खूप कौतुक केले. संस्थेला वेगवेगळ्या उपक्रमाविषयी अनेक मोलाचे सल्ले दिले, मार्गदर्शन केले, अशी माहिती जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पत्रकार राजू पाळेकर यांनी दिली. प्रतिनिधी राजू पाळेकर.